खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून जोरदार मोर्चेबांधणी करत पुत्र निलेश राणे हे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे निवडणूक लढवतील असे जाहीर केले. परंतु आता निलेश राणे यांनी लोकसभा निवडणूक लढवू नये आणि युतीधर्म पाळावा म्हणून भाजपच्या नेतृत्वाने नारायण राणेवर थेट दिल्लीतून दबाव आणण्यात आला आहे. यामुळे खासदार नारायण राणे यांनी कोणती भूमिका घेतात याकडे संपूर्ण कोकणाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान नारायण राणे यांची थेट आणि जाहीर भूमिका लक्षात घेता हा मतदारसंघ राष्ट्रवादीला न सोडता काँग्रेसने स्वतःचा उमेदवार आधीच जाहीर करून टाकला आहे. तसेच नारायण राणे आणि शिवसेना यांच्यातून विस्तवही जात नाही. भाजप शिवसेना यांची युती झाल्यानं रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ शिवसेनेकडे कायम राहणार हे स्पष्ट झाले. परंतु युती जाहीर झाल्यावर नारायण राणे यांनी आपले पुत्र निलेश राणे हे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातून लढतील असे जाहीर करून टाकले. राणे शिवसेनेच्या विरोधात लढतील हे लक्षात घेऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केवळ चाल रचली. हा मतदारसंघ काँग्रेसकडे आहे. राणे आणि काँग्रेस यांचे संबंध लक्षात घेता राणे पुत्राला मदत करणे काँग्रेसला शक्य झाले नसते. यामुळेच हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडावा आणि आघाडीने राणे यांच्या पुत्राला मदत करावी अशी निवडणुकीची रणनीती होती. त्यात नारायण राणे भाजपचे खासदार असून ते पक्षाच्या जाहीरनामा समितीचे सदस्य देखील आहेत. राणे आणि शिवसेनेत सख्य होणे अशक्यच आहे, पण त्यांनी मुलाला उभे करू नये असा भाजपचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं भाजपने राणे यांच्यावर थेट दिल्लीतून दबाव आणला आहे. भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वाने राणे यांना तसे संदेश दिल्याने समजते. राणे यांचे अलीकडेच आपण भाजप प्रणित राओलाचे सदस्य आहोत हे विधान बोलके आहे. याकडे भाजपचे लक्ष वेधले आहे. परंतु स्वभावाप्रमाणे नारायण राणे झुकतील असं काही वाटत नाही. पण भाजपला आशा आहे की ते ऐनवेळी माघार घेऊ शकतात.